नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या vlogमध्ये. आजच्या आपल्या नवीन vlogमध्ये आपण एका नवीन ठिकाणी जाणार आहोत. पावसाळा आता सुरू झालेला आहे, नुकता Washim ला पाऊस झालेला आहे आणि सर्वत्र आता निसर्गाने हिरवा शालू नेसला आहे असे चित्र निसर्गाचे दिसून राहिले आहे. आज आपण परत एका नवीन ठिकाणी जाणार आहे. तर मित्रांनो, Washim वरून काटा कोंडाळा मार्गे राजाकिनी रस्त्यावर एक चौफुली आहे. त्या चौफुलीच्या उजव्या बाजूला तोरणाळा गाव व डाव्या बाजूला हे आपले आजचे ठिकाण आहे. आता बघूया, समोर मी तुम्हाला माहिती देतोच.
सध्या आपण श्री क्षेत्र विमलेश्वर महाराज संस्थान इकडे जात आहोत. जोडगव्हाणचं हे महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर परत एक वेळ दुसऱ्या ब्लॉगमध्ये परत घेण्याचं कारण असं की आता काही दिवसातच म्हणजे श्रावण सोमवार येणार आहे. त्या श्रावण सोमवार निमित्त आपल्या भागातील लोकांना या मंदिराची माहिती मिळावी म्हणून हा एक प्रयत्न आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंदिर कसं आहे, कुठे आहे, मंदिरात कसं यावं लागते, हा कोणता रूट आहे, हे सर्व मी या ठिकाणी सांगणार आहे, तर बघत राहा. मित्रांनो, इथे ना नुकताच पाऊस होऊन गेलेला आहे, ते एवढं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. आता कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला दिसलं असेलच किंवा मी दाखवतोच तुम्हाला, पण तेवढं तुम्हाला कळणार नाही कारण कलर ग्रेडिंग वगैरे होते मोबाईलमध्ये, त्यामुळे.
हा जो मुख्य रस्ता होता मी आता तुम्हाला सांगितलं होता, या रस्त्यावरून इकडे आल्याच्या नंतर हे बघा, इथे आता दिसत असेल तुम्हाला, इथे ही पाटी आहे, श्री क्षेत्र विमलेश्वर महादेव संस्थान, जोडगव्हाण रामनगर, जोडगव्हाण गावचं मंदिर आहे. इथून उजव्या बाजूला आल्याच्या नंतर हे मंदिर आहे. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे. पार्किंगला वगैरे जागा आहे, इथे तुम्ही टू व्हीलर फोर व्हीलरनी येऊ शकता. बघूया आता आपण, आता इथून आपण वरती टू व्हीलरनी जाणार आहे, जाऊया.
तर आपण आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. आता ना इथून मी व्हॉइस ओव्हर आवाज बंद करतो, तुम्ही फक्त निसर्गाचा आनंद घ्या, व्हॉल्यूम फुल करून फक्त आवाज ऐका.
आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहे, तुम्हाला दिसलेच असेल. आता हे गर्भगृहामध्ये श्री विमलेश्वर महाराजांचं, विमलेश्वर महादेवाचं दर्शन आपल्याला होत आहे.
हा मंदिराच्या समोरचा भाग आहे. मंदिराच्या समोरचा म्हणजे जिथे मूर्ती आहे गाभारा समोरचा, इथे हा नंदी आहे आणि हा जो हॉल आहे इथे आरती वगैरे होते. श्रावण सोमवारमध्ये इथे बरेच कार्यक्रम होतात, सप्ताह वगैरे होते, बरेच महाराज वगैरे येतात. मंदिराच्या इथं बाजूला खाली आल्याच्या नंतर हे एक अजून मंदिर आहे आणि त्याच्या समोरच ही एक विहीर आहे. या विहिरीमध्ये कासव वगैरे असतात. आज आपल्याला इथे दिसते की नाही काय माहीत, नाही आज नाही इथे कासव. विहिरीच्या थोडं समोर आल्याच्या नंतर इथे एक हवन कुंड आहे, इथं बरेच हवन वगैरे होत असतात. त्यानंतर समोर आलं इथे परत एक विहिरीसारखं आहे, यामध्ये सुद्धा कासव वगैरे असतात. आज काही इथे कासव दिसून नाही राहिले. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे मंडळी की इथे आजूबाजूला तुम्हाला प्रत्येक प्रकारचं झाड बघायला मिळेल. फळाची झाडं बघायला मिळतील, फुलाची झाडं बघायला मिळतील. आथे असं थोडं बगीच्यासारखं करून ठेवलेलं आहे. आथे अशा मूर्त्या आहेत, शोच्या मूर्त्या आहेत कदाचित, त्या दोन आहेत इथं. थोडं समोर आल्याच्यानंतर इथं परत एक महादेवाची सुंदर अशी पिंड आहे आणि हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे. हे जे तुम्हाला बाजूला रूम दिसून राहिला आहे, इथे मंदिराचे वारकरी सेवेकरी सर्व भक्तगण राहतात. त्यानंतर इथे एक उमराचं झाड आहे, बघू शकता. इथून थोडं अजून समोर आल्याच्या नंतर तुम्ही हा परिसर बघा एक वेळ फक्त. आणि तुम्ही जर Washim शहरात राहत असाल, Washim जिल्ह्यात राहत असाल तर एक वेळ या मंदिराला अवश्य भेट द्या. भेट देण्यासारखं मंदिर आहे. महादेवाचं दर्शन घेऊन आल्याच्या नंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच इथं एक मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. आपण इथं आत जाऊया. गणपतीची तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे, तुम्हाला मूर्ती दिसेलच आता.
गणपतीचं दर्शन घेऊन आल्यानंतर गणपतीच्या मंदिराच्या बाजूला हे अजून एक छोटं मंदिर आहे. या मंदिराच्या आतमध्ये परत एक गणपतीची छोटी मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, महादेवाची मूर्ती आणि अजून छोट्या छोट्या देवाच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. आता तुम्ही इथून फक्त निसर्गाचा आवाज ऐका.
मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर हा विस्तीर्ण असा परिसर आहे, खूप मोठं ग्राउंड आहे. इथे समोर एक गृहउद्योगसुद्धा चालतो. इथून मंदिराच्या उजव्या बाजूला पलीकडे थोडंसं वरती चढून गेल्याच्या नंतर शेतं वगैरे आहेत. डाव्या बाजूला इथे दुकान आहे. सोमवारी वगैरे किंवा महाशिवरात्रीत, श्रावण सोमवारमध्ये इथं दुकानं उघडे असतात. मंदिरांना आता बराच जीर्णोद्धार म्हणा किंवा इथे डेव्हलपमेंट म्हणू आपण झालेली आहे. इथून थोडंसं समोर गेल्याच्या नंतर एक हॉलसुद्धा झालेला आहे, विस्तीर्ण असा हॉल आहे. आणि जी मी मिल तुम्हाला सांगितली, या मिलच्या थोडंसं समोर आल्याच्या नंतर अजून एक मंदिर इथे आहे, गजानन महाराजांचं मंदिर आहे. गजानन महाराजाचे सुद्धा भक्त आपल्या परिसरात खूप आहेत, हे काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खूप छान असं मंदिर आहे, रंगरंगोटी केलेलं आहे. एक गोष्ट नक्की आहे, पण या परिसरामध्ये जर तुम्ही आले दर्शनासाठी तर तुम्हाला कुठले आर्टिफिशियल गोष्टी दिसणार नाहीत. आजूबाजूला पूर्ण हिरवळ दिसेल, पक्ष्यांचा आवाज दिसेल, अशा प्रकारचे झाडं दिसतील जे कधी तुम्ही बघितले नसतील, अशा प्रकारचे फुलं दिसतील जे कधी तुम्ही बघितले नसतील. अशा प्रकारचा निसर्ग तुम्हाला अनुभवायला खूप कमी वेळ मिळतो. तर Washim शहरातील जे व्ह्युअर्स आहेत किंवा Washim शहरातील जिल्ह्यातले काही लोक आहेत जे महाशिवरात्रीनिमित्त किंवा श्रावण सोमवारमध्ये दर्शनासाठी जात असतात, घराच्या बाहेर पडत असतात, त्यांना मी नक्की सांगेल की तुम्ही एक वेळ परत इथे या, दर्शनासाठी या. मी एक वेळ परत तुम्हाला हा ॲड्रेस दाखवतो, पाटी दाखवून देतो. हा आपला मुख्य रस्ता आहे. या रस्त्याकडून तुम्ही आले की तुम्हाला ही पाटी दिसेल आणि इथून Washim कडून आल्याच्या नंतर उजव्या बाजूला आणि इकडे जोडगव्हाणवरून आले किंवा मग पांगरी नवघरेवरून आले तर डाव्या बाजूला आतमध्ये गेल्याच्या नंतर महादेवाचे मंदिर आहे.
दर्शन घेऊन निघाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी पाणीपुरीचा आस्वाद घेतला. चौफुलीवरच हे पाणीपुरीचा गाडा होता. त्यानंतर Washim मार्गावर जे राजाकिनी रस्ता मी तुम्हाला सांगितला त्या रस्त्यावर एक B H M S college आहे, मेडिकल कॉलेज आहे. थोडा वेळ इथे थांबून आम्ही रस वगैरे घेतला. मित्रांनो, तुम्हाला असेच अजून व्हिडिओ बघायचे असतील तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि Washim जिल्ह्यातील किंवा शहराच्या आजूबाजूला काही नवीन ठिकाणे असतील जिथे आम्ही जायला पाहिजे आणि लोकांपर्यंत तिथली माहिती पोहोचवायला पाहिजे तर ते सुद्धा कमेंट करा. आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या vlog मध्ये. Thank you.